लगीन घाई आहे, सगळे नवरदेव बावल्यावर चढलेले आहेत. मंगलाष्टका आम्हाला म्हणायचे, तुम्ही तेवढं ते दाखलं टाका म्हणजे झालं आम्हाला. उपस्थित सर्व मान्यवर हितचिंतक, चेअरमन, संचालक, सहकारी आणि अधिकारी, सर्वप्रथम अर्बन बँकेच्या आज एकशे तेरावा वर्धापन दिन, त्यानिमित्तानं सर्वच urban bank Pandharpur urban bank परिवाराला व्यक्तिशः आमच्या वतीनं, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. माणसाच्या आयुष्यामध्ये एकशे तेरा वर्ष मुळात कुणी जगत नाही, पण जसं वय वाढेल तसं माणूस वार्धक्याकडे जातो, परंतु संस्थेच्या आयुष्यामध्ये जसं वय वाढेल तशी संस्था अधिक तरुण होते. एकशे तेरा वर्षापूर्वी या सात लोकांनी या ठिकाणी बँकेचं बीज रोवलं आणि एक पतसंस्था म्हणून ती बँक या ठिकाणी स्थापन झाली, पतपेढी म्हणून. आणि मग त्या पतपेढीच्या माध्यमातून व्यवसाय करत करत आज अर्बन बँक ही राज्यातली एक महत्त्वाची आर्थिक बँक म्हणून ओळखली जाते. सहकार क्षेत्रातली अनेक चढउतार ह्या बँकेने पाहिले. दुस-, पहिलं महायुद्धातला कालखंड असेल, दुसऱ्या महायुद्धाचा कालखंड असेल, स्वातंत्र्यानंतरचा कालखंड असेल आणि आता अगदी लेटेस्ट आपल्या सगळ्यांच्या पाहण्यात येऊन गेलेला कोविडचा कालखंड असेल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जसं आपल्या आयुष्यामध्ये चढउतार येत असतात तसे संस्थेच्या आयुष्यामध्ये येतात. त्यात सुद्धा असे चढउतार येतात, आलेले आहेत. पूर्वीचा जेव्हा आम्ही शताब्दी साजरी केली त्यावेळेस आम्ही जेव्हा ते पुस्तक काढत होतो तेव्हा सगळे जुने आम्ही आढावा घेतो, सुद्धा घ्या. जुना आम्ही जेव्हा धुंडाळत होतो सगळे कागदपत्र त्यावेळेस एकोणीसशे चाळीस ते चव्वेचाळीसच्या दरम्यानचा कालखंड हा सुद्धा असाच बँकेच्या आयुष्यामधला एक अतिशय खडतर कालखंड होता. आणि त्या काळामध्ये मग नेहमी सांगतात की विष्णू भार्गव काणे म्हणून या संस्थेचे चेअरमन होते आणि त्यावेळेस दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडामध्ये सगळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले. स्वातंत्र्याची चळवळ मोठी होती आणि त्या कालखंडात बँक बँक बँकिंग व्यवस्था सगळी अडचणीमध्ये आली. ते वाचत असताना आम्हाला वाटत होती की कसं असेल, काय असेल, परंतु आम्हालाही तो काळ बघा बघण्याची परमेश्वराची संधी दिली म्हणा हरकत नाही की अशा अडचणीच्या काळामध्ये कसं आपण यातनं बाहेर पडायचं हे यावेळेस शिकायला मिळालं. गुरुदेव साहेब, एकवीसचा कालखंड कोविडचा, सगळं जग ठप्प होतं, आर्थिक व्यवहार ठप्प होते. रिझर्व्ह बँकेने फक्त कर्जाच्या वसुलीला वाढ दिली, मुदत वाढ दिली तीन महिने सहा महिन्याची, परंतु एन पी एचं प्रमाण काही कमी करायला त्यांनी मुदत वाढ दिली नाही. खूप संघर्ष केला आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला संस्था टिकवणं आणि दुसऱ्या बाजूला सभासद, कर्जदार, ठेवीदार टिकवणं अशी एक विचित्र परिस्थिती होती. वाईटपणा तर घ्यावा लागायचा, पण लोकांकडे आर्थिक काहीच नव्हतं. एक मेडिकल आणि दुसरं ॲग्रिकल्चर हे दोनच उद्योग चालू होते आणि त्यामुळे मग सगळं अर्थकारण अडचणीत आलं. अशा परिस्थितीमध्ये कठोर निर्णय घ्यावे लागले. एन पी ए अगदी पस्तीस टक्क्यापर्यंत गेला होता. सगळ्याच बँका त्यावेळेस अडचणीमध्ये आल्या, राष्ट्रीयकृत बँका अडचणीमध्ये आल्या, त्यांना सरकारनं बजेटमधनं पैसे दिले आणि त्यांची एन पी ए कमी केले, परंतु आपल्याकडे काय तरतूद नाही. पण निश्चितपणे गेल्या दोन तीन वर्षामध्ये कठोर निर्णय संचालक मंडळाने घेतले आणि त्यामुळं आपल्याला आजच्या परिस्थितीमध्ये कालच रिझर्व्ह बँकेचं मीटिंग होती, झाली. त्यांनी आपण जी काही ह्या सहा महिन्याची परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली होती ती त्यांनाही मान्य झाली आणि एकतीस मार्चपर्यंत अजून बँक शून्य टक्क्यापर्यंत आणण्यासंबंधीचं नियोजन, एन पी ए शून्य टक्क्यापर्यंत आणायचं नियोजन संचालक मंडळाने केलं. त्याचे प्रेझेंटेशन बँकेच्या चेअरमन सीओनी केलं. या सगळ्या कालखंडामध्ये बँकेचे कर्जदार, संचालक, सभासद या सगळ्यांनी आपल्या सगळ्यावर विश्वास या नवीन टीमवरती टाकला. काही लोकांनी अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला. शेवटी ही बँक ही आर्थिक संस्था आहे आणि त्याला एखाद्या जर तडा गेला तर परत जोडता येत नाही, अशा प्रकारचा हा एक गोष्ट आहे. आपण बघतो की आज सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ तीन चार बँका अडचणीमध्ये आहेत.
अशा परिस्थितीमध्ये विशेष करून मी विरदे साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देणार आहे की विरदे साहेबाची साखर झाली पाचशे, बी पी वाढलं, पण तरीसुद्धा कुठेही संतुलन न ढळू देता त्यांनी बँकेला अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी अडचणीतून बाहेर काढण्याचं काम केलं. बँकेचे चेअरमन सतीशराव, व्हाईस चेअरमन माधुरीताई आणि सर्व संचालक, काही गोष्टी त्यांना पटो न पटो जेव्हा निर्णय घेतले त्यावेळेस त्या सगळ्यांनी कुठलाही अभिनिवेश न बाळगता त्या निर्णयाला पाठिंबा दिला, त्याच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभं राहिले. आणि त्यामुळंच गेल्या कोविड नंतरचे दोन वर्षाचा जो कालखंड होता त्याच्यावरती मात करत आज चांगल्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम ही जो बँकेचा दर्जा आहे, सुदृढ बँकेचा, त्याकडे आपली वाटचाल सुरू आहे. निश्चितपणे उद्याच्या एकतीस मार्चला ही बँक अधिक चांगल्या पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन आपल्या लोकांना सगळ्यांना मदत करण्याची भूमिका ही बँक घेणार आहे. आज अभ्यंकर वकील साहेबाला वाटते की डिव्हिडंडचं काय, पण मिळेल, डिव्हिडंड सुद्धा मिळेल. कधी कधी आपल्या तब्येत जर लवकर बरी करायची असेल तर कडू औषध घ्यावं लागतं. तसं कडू औषध आपल्याला काही घेतले, आपण खर्चात कपात केली, रिझर्व्ह बँकेनं सांगायच्या अगोदर बँकेने स्वतःवरती काही बंधनं घालून घेतली, मग कर्ज वाटपाचं बंधन असेल किंवा इतर सगळ्या खर्चाचं बंधन असेल, ही सगळी बंधनं घालून घेतली, काटकसर या ठिकाणी केली, काम कमीत कमी ठेवून खर्चात बचत कशी होईल त्याचंही नियोजन केलं. ते करत असताना चांगले रिझल्ट आपल्याला मिळत आहेत. एकतीस मार्च नंतर अधिक चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपण लोकांपुढे घेऊन जाऊ. आमचे बँकेचे सल्लागार सगळे आर्थिक सल्लागार बजाज सर असतील, आमचे कौलवार असतील किंवा आमची मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य आहेत की संचालक मंडळाला आता अधिकार फार मर्यादित ठेवले. मॅनेजमेंट कमिटीला अधिकार आहेत कर्ज मंजूर करायचे, पण तुम्हाला वाटतं की संचालक मंडळ आहे, संचालक मंडळाचे अधिकार आता बऱ्यापैकी गोठवलेले आहेत, म्हणजे आपल्या नाही सगळ्या सहकाराचे. त्यामुळं त्या मॅनेजमेंट कमिटीचे सुद्धा सदस्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलंय. तेव्हा सर्वांना या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि एकशे चौदाव्या वर्षामध्ये बँक जात असताना जुन्या लोकांनी ज्या पद्धतीनं ही बँक अडचणीतनं म्हणजे उभा केली, अडचणीत आल्यानंतर बाहेर काढली, त्याच पद्धतीचं काम या पुढच्याही पिढीतल्या कार्यकर्त्यांनी करावं याच निमित्तानं एवढी विनंती करतो. कारण दर पंधरा वर्षांनी वीस वर्षांनी पिढी येत असते. एकोणीसशे पंच्याहत्तर सालानंतर मोठे मालक या बँकेमध्ये होते. त्यानंतर कालखंडात ते आमदार झाल्यानंतर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांवरती जबाबदारी त्यांनी सोपवली. दोन हजार सालापासून जवळजवळ दोन हजार बावीस पर्यंत मी या बँकेचा चेअरमन आणि संचालक म्हणून काम केलं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर. आता रजनीश मालक, सतीशराव, ही नवीन टीम सगळी, हरिभाऊ, ही सगळीच आहे, हे काम करतायत आणि त्यांनाही अनुभव या निमित्ताने येतोय की आर्थिक संस्था कशा पद्धतीनं चालवावी, त्यात ते प्रगल्भ होत आहेत आणि त्यांचं हे जे काय अनुभव आलेला आहे गेल्या दोन अडीच वर्षातनं, तो अनुभव या बँकेला अधिक चांगल्या पद्धतीनं सक्षम करण्याकरता पुढच्या काळात उपयोगी पडेल. या निमित्तानं सर्वच सभासदांना केलेल्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या बँकेला अधिक चांगल्या पद्धतीनं पुढे जाण्याकरता आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छाची गरज आहे, ते द्यावेत अशी विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सांगा.
मी Satish Mule, chairman, urban cooperative bank limited, Pandharpur. आमच्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या आज एकशे चौदावा वा वर्धापन दिन आहे. ज्या या एक पतसंस्था म्हणून पूर्वजांनी जी स्थापन केली आणि त्याचं रूपांतर वटवृक्षात अर्बन बँकेत झालं. आज जवळजवळ पंचवीसशे कोटी रुपये व्यवसाय अर्बन बँकेचा आहे आणि आदरणीय मोठे मालक सुधाकरपंत परिचारक आणि त्यानंतर आमचे नेते प्रशांतराव परिचारक यांनी या बँकेचा वटवृक्ष वाढवला. आदरणीय मोठे मालक यांच्या काळात जवळजवळ अठरा हजार ते सतरा हजार सभासद होते, पण प्रशांत मालक ज्या ज्यावेळेस त्यांनी चेअरमन झाले आणि या बँकेच्या पदभार हातात घेतला त्यावेळेस त्यांनी जवळजवळ पन्नास हजार सभासद जोडले गेले आणि आज जवळजवळ एकतीस शाखा अर्बन बँकेची आहे आणि पंचवीस कोटीचा व्यवसाय आहे. हा जो वटवृक्ष पूर्वजांनी जो लावला होता त्या एवढा मोठा होईल असं कल्पना त्यांच्या मनातसुद्धा आली नसेल, पण त्याचा एवढा मोठा वटवृक्ष होऊन पंढरपूरच्या आर्थिक विकासात त्याची मोठी भर पडलेली आहे की पंढरपूरचे आर्थिक विकासात ती एक अर्थवाहिनी म्हणून अर्बन बँकेकडे बघितलं जातं. आज उद्योग असेल, व्यवसाय असेल, अर्थकारण असेल आणि ज्या उद्योगांना अर्बन बँकेने कर्ज दिले आहे ते सगळे उद्योग आज मोठ्या वाढीस लागलेले आहेत, ते मोठे झाले आहेत. कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा <clears throat> vehicle असतील, ह्या लोकांना जे कर्ज दिलं, मोठे व्यापारी असतील, त्या सर्वांचा व्यवसाय व्यवस्थित चालू असून बँकेच्या ते ऋण व्यक्त करतात. त्यामुळे ह्या बँकेला एकशे चौदा वर्ष झालेत आणि मी माझं भाग्य समजतो की मला ह्या एकशे चौदा वर्षात परत चेअरमनपद मिळाली बँकेची अशीच प्रगती होत जाणार आहे.
मागची मागची जेव्हा सुरुवात झाली बँकेची, त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगा.
आणि पूर्वी एक पतसंस्था होती. हे त्या पूर्वजांनी जे एक सात लोक येऊन यांनी ते पतसंस्था निर्माण केली आणि त्याचा हळूहळू व्यवसाय सुरू झाला, नंतर बँक झाली. अगोदर आमची बँक झाली, नंतर रिझर्व्ह बँक स्थापन झाली. एकोणीसशे बारा साली या बँकेची स्थापना आहे आणि एकोणीसशे पन्नास साली रिझर्व्ह बँक निर्माण झाली. म्हणजे बँक रिझर्व्ह बँकेच्या अगोदर अर्बन बँक आहे. आणि जे रिझर्व्ह बँकेचे आज कायदे आहेत त्याच्यापेक्षाही आम्ही कुठल्याही संचालकाच्या नातेवाईकाला, त्यांच्या जवळच्या बहीण भाऊ असतील, आईवडील असतील, यांना कर्ज दिलं जात नाही. हे ब पूर्वीपासून अर्बन बँकेनं हा नियम पाळलेला आहे. विरोधी साहेबांची.
उमेश विरधे, मुख्य कार्यकारी अधिकारी, पंढरपूर अर्बन बँक. विना संस्कार नाही सहकार, विना सहकार नाही उद्धार या वाक्याने प्रेरित होऊन एकोणीस अकरा एकोणीसशे बारा रोजी हे लहानसं रोपटं जोग वकील दत्तोपंत परिचारक पुरंदारे या सर्वांनी लावलेलं होतं. तेवीसशे रुपयाच्या भागभांडवलावर सुरू झालेली बँक आज जवळजवळ साठ कोटी रुपये भांडवल व तीन हजार कोटी रुपयाचा व्यवसाय करत आहे व आदरणीय स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचा वारसा घेऊन बँकेने खूप घोडदौड केलेली आहे व आज एकशे चौदा वर्षाच्या ह्याच्यात आम्ही पदार्पण करीत आहोत. या प्रसंगी आमचे कुटुंब प्रमुख प्रशांत मालक परिचारक, चेअरमन सतीशराव मुळे व सर्व संचालक मंडळ या अतिशय नेटानं काम करत आहे व सहकाराचा वसा घेऊन आम्ही सहकारातून समृद्धी करू व शेवटच्या व्यक्तीला पहिल्या रांगेमध्ये बसून दीनदुबळ्यांचा उद्धार करून त्यांच्या जीवनात चांगला प्रकाश आणून त्यांचं राहणीमान उंचावण्याचा प्रयत्न करू आणि सहकार समृद्ध करू. जय हिंद, जय सहकार.
हो, इथून मंदिर जवळ आहे का? धर.